मित्रांनो, दूध व्यवसाय जर फायद्यात चालवायचा तर त्यासाठी आपलं जे काय गाई म्हशींच्या दुधाचं सरासरी उत्पादन जे आहे तर ते अगदी समान वर्षानुवर्ष राहिलं पाहिजे, किंबहुना वाढत राहिलं पाहिजे, पण कुठल्याही स्थितीत कमी त्या ठिकाणी नाही झालं. मग मित्रांनो, सरासरी दुधाचं उत्पादन जर सारखं ठेवायचं असेल किंवा जास्तीत जास्त ठेवायचं असेल तर मित्रांनो, जनावरांचं दूध वाढण्यापेक्षा ते जास्तीत जास्त काळ निघलं कसं पाहिजे किंवा जनावरांनी जास्त काळ दूध कसं दिलं पाहिजे, तर याकडे आपल्याला लक्ष देणं अतिशय जरुरीचं. मग याकरता मी तुम्हाला या व्हिडिओमधून 3 अशा त्या ठिकाणी टिप्स सांगणार आहे की मित्रांनो, ज्यांनी तुमच्या गाई म्हशींच्या दुधामध्ये नेहमी सातत्य राहून अगदी जास्त काळ ते दूध देतील आणि मित्रांनो त्यांचं त्या ठिकाणी सरासरी दुधाचं उत्पादन वाढून तुमचा दूध व्यवसाय त्या ठिकाणी फायद्यात येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ बरोबर बनवून राहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. गाई म्हशींचं दूध वाढण्यासाठीच्या 3 टिप्स त्या ठिकाणी मी सांगतो आहे. तर मित्रांनो, त्यातली पहिली टिप्स म्हणजेच मित्रांनो, जनावरांच्या आहारामध्ये जर आपण अचानक त्या ठिकाणी बदल जर केलेला असेल, म्हणजेच मित्रांनो बऱ्याच वेळा आपल्याकडे असं होतं, जर आपण विकत चारा देत असाल किंवा जर आपण पशुखाद्य जर त्या ठिकाणी विकतच आणून देत असतो तर यामध्ये होतं काय की कोणाच्या तरी सांगण्यावरून म्हणा किंवा उपलब्धता नसल्यामुळे बऱ्याच वेळा आपण वेगवेगळे पशुखाद्य त्या ठिकाणी दर महिन्याला किंवा 2-3 महिने झाल्यानंतर बदलत असतो किंवा हिरवा चारा म्हणा किंवा सुका चारा म्हणा, तर याच्यामध्येही परिवर्तन आपण नेहमी त्या ठिकाणी करत राहतो. मग मित्रांनो, हे परिवर्तन झाल्यावर होतं काय की जनावरांचं जे काय रुमेन नावाचा जो काय पार्ट असतो तर मित्रांनो त्याच्यामधील जे काय बॅक्टेरिया आहे, जीवाणू आहेत, तर त्यांना त्याची सवय नसते. त्याचबरोबर जनावराला सुद्धा त्याच्या चवीची सवय. मित्रांनो, तो बदललेला चारा जनावरांच्या शरीराला ॲक्सेप्ट करायला त्या ठिकाणी बराचसा काळ लागतो आणि मित्रांनो मग मधल्या काळात जनावरांचं दूध कमी होऊ शकतं, जनावरांचं त्या ठिकाणी आरोग्य बिघडू शकतं. तर मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला करत असताना जर आहारात जर बदल केला असेल तर तो मित्रांनो हळूहळू त्या ठिकाणी करायचा असतो. मित्रांनो, जर एखादं पशुखाद्य त्या ठिकाणी तुम्ही बदललं असेल तर मित्रांनो पूर्वीच्या याच्यामध्येच आपल्याला थोड्या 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 प्रमाणात ते त्या ठिकाणी टाकत जायचं आहे. आणि मित्रांनो मग असं करत करत महिनाभर जवळपास आपल्याला ते हळूहळू वाढवत नेऊन मग जुनं बंद करून नवीन चालू करायचं असतं. तसंच हिरव्या चाऱ्याचं, तसंच सुक्या चाऱ्याचं. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला हळूहळू गोष्टी त्या ठिकाणी घडवून आणायच्या असतात. त्यानंतर मित्रांनो दुसरी जी काय टीप अतिशय महत्त्वाची जी असते जनावरांचं दूध वाढण्यासाठी, तर ती म्हणजे जनावरांचा तणाव कमीत कमी ठेवणे. मग मित्रांनो तणाव कमी ठेवायचा म्हणजेच मित्रांनो तुम्ही जनावरांना बरंच खाद्य देत असाल, बरंच त्या ठिकाणी पाणी देत असाल, बऱ्याचशा खाण्यापिण्याची त्या ठिकाणी सोय करत असाल, पण मग मित्रांनो त्यांची जर बसायची जागा व्यवस्थित नसेल, तिथं जर कोरडेपणा नसेल, जागा प्रॉपर नसेल, सूर्यप्रकाश व्यवस्थित येत नसेल तर मित्रांनो त्यामुळे जनावर त्या ठिकाणी कम्फर्टेबल राहत नाही, जनावरांवर तणाव येतो आणि मित्रांनो मग कितीही काही जरी केलं तर ते वेस्ट जाऊ शकतं, जनावर त्या ठिकाणी दूध वाढवत नाही. त्यानंतर मित्रांनो तिसरी आणि अतिशय महत्त्वाची शेवटची टीप म्हणजे मित्रांनो जे काय तुमच्या जनावराचं दुधाचं उत्पादन चालू आहे, डेली जे दूध जातं आहे ते त्याच्यावर करडी नजर तुमची प्रति जनावरावर त्या ठिकाणी राहिली पाहिजे. मग मित्रांनो तुमचं दूध किती लिटर दररोजचं जातं आहे त्याच्यावर, त्याचबरोबर त्याचा SNF किती लागतो आहे, त्याची फॅट किती लागतो आहे, तर यावर लक्ष ठेवायला पाहिजे. मित्रांनो अचानक जर एखाद्या जनावराच्या दुधात जर त्या ठिकाणी वाढ झाली पण फॅट जर वाढली नाही तर तुम्ही असं त्या ठिकाणी त्यावरनं एक हे काढू शकता की त्याच्या शरीरात ॲसिडिटी वाढलेली आहे. मग मित्रांनो, त्याकरता तुम्ही जनावराच्या शरीरात फायबर असलेला आहार त्या ठिकाणी द्यायचा असतो. आणि मित्रांनो, जर जनावराचं दूध जर अचानक कमी झालं तर मित्रांनो त्यावेळेस तुम्ही ऊर्जा असलेला आहार त्या ठिकाणी जनावराला द्यायचा असतो. मग त्यामध्ये गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल तर ती तुमच्या चालू पशुखाद्याच्या 25% तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची असते. तर मित्रांनो, अशा 3 टिप्स जर तुम्ही अगदी व्यवस्थित पाळल्या तर तुमच्या जनावरांचं दूध त्या ठिकाणी कधीच कमी होणार नाही, किंबहुना वाढत.